ब्रेन मॅपिंग काय असतं?
ब्रेन मॅपिंग <coughs> त्यालाच BEOSP पण म्हणतात, brain electrical oscillation signature profiling. ही टेक्निक अशी आहे सर की आपला मेंदू जो आहे ना तो एक लहरी इमिट करत असतो, म्हणजे लहरी त्यातनं वेव्ज जनरेट होत असतात. आणि ज्या पण वेळेस आपल्याला एखादा स्टिम्युलस मिळतो, म्हणजे एखादी वस्तू दाखवली जाते, एखादा आवाज ऐकवला जातो, तर जो परिचित असेल, तर फॉर एक्झाम्पल मला निंभोरे सरांचा आवाज परिचित आहे, तर मला जर उद्या एखाद्याने दुसरा पॉडकास्ट ऐकवला निंभोरे सरांचा, तर लगेच माझा वेव जो आहे, मेंदू जो आहे तो वेव इमिट करतो. त्याला P300 म्हणतात, त्या वेवला नाव दिलेलं P300. Okay, so ती वेव इमिट करतो आणि त्यामुळे त्या व्यक्तीचं इन्व्हॉल्वमेंट आपण सिद्ध करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी जर एखाद्या ठिकाणी जाऊन एखादा गुन्हा केला तर त्याची मेमरी माझ्यामध्ये ऑब्व्हियसली राहते, मी कुठेही जाऊ, कसाही जाऊ, कोणत्या रूटने जाऊ, आणि गुन्हा करून नंतर जर मला त्या रिलेटेड फोटोग्राफ्स दाखवले किंवा काही आवाज ऐकवले, समजा विक्टीमचा आवाज ऐकवला, जर मी एखादा मर्डर केला असेल तर विक्टीमचा आवाज जर ऐकवला तर लगेच माझा वेव काय, मेंदू काय करेल, ती वेव इमिट करेल. वेव इमिट केली की ते कसं सॉफ्टवेअरद्वारे कनेक्टेड प्रोसेस आहे, ते लगेच त्या ठिकाणी ग्राफ्स त्याचे येतात.
अच्छा.
हां, आणि त्याच्यामध्ये डोक्याला सेन्सर लावले जातात, जे आपला जो पोर्शन असतो एवढा, तर ह्या सगळ्या <coughs> ह्याला त्या ठिकाणी सेन्सर लावलेले असतात पूर्णपणे. त्यामुळे ज्या पण वेव तो इमिट करेल ते कॅप्चर करण्याचं काम ते सेन्सर्स करतात आणि कॉम्प्युटराईज पद्धतीने सॉफ्टवेअरद्वारे ते कनेक्टेड असतात. मग त्यामुळे जिथं तो व्यक्तीने ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे तर त्याला ती चॉईसच नाही. कारण मला निंभोरे सरांचा आवाज ऐकल्यावर मला चॉईस नाही की मी मग मी ती इमिट करणार नाही, ते it is uncontrollable process. आणि त्यामुळे ते सर वेव इमिट होऊन जाते. आणि म्हणून डॉक्टर एस मलिनी नावाचे एक फॉरेन्सिक सायंटिस्ट आहे, त्यांच्या मते ही जी चाचणी आहे हिचा अचूकता दर हा 99.99% आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा, म्हणजे ऑलमोस्ट 100%.
ऑलमोस्ट 100%. कारण चॉईस नाही ना सर तुम्हाला. तुम्ही फोटो बघितला, आवाज ऐकला, तो जर परिचित असेल तुमचा मेंदू अननोईंगली ती वेव इमिट करणार म्हणजे करणार. There is no option.
त्याला तरी परमिशन आहे का नाही?
त्याला परमिशन आहे, परंतु अगेन आपले कोर्ट्स जे आहेत तर ते <coughs> या चाचण्यांना परवानगी देताना फार त्यामध्ये बारकाई बघतात आणि त्या केस किती मोठी आहे, त्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहेत किंवा किती केस हाईप झालेली आहे.
आहे.
So depends on the sensitivity of the case, ती केस किती मोठी आहेत, काय आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यानुसार मग कोर्ट परवानगी देतात त्याला.